पहिली अशी कारणं तीन सांगणार आहे की त्या तीन कारणामुळे आपलं वाईट होतंय, आणि नंतर अशी तीन कारणं सांगणार आहे की ज्या कारणाने आपलं बरवं होतंय. वाईट कोणत्या कारणाने होतंय ते ऐका, आणि बरवं कोण्या कारणाने होतंय तेही ऐका. तीन कारणामुळं माणसाचं वाईट होतं आणि तीन कारणामुळं माणसाचं बरवं होतं. अशी तीन कोणती कारणं आहेत की ज्यामुळं आमचं वाईट होतं? एक, अपसव्य बोलले वाईट होतं, मी आणि माझं वाढविलं वाईट होतं, आणि दैव फिरलं वाईट होतच. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
एक, अपसव्य बोलले की हमखास वाईट होत, मुखे ते वाईट बोलती ओंगळ.
मुखे वाईट बोलती.